हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शनिवार दिनांक 27 सप्टेंबर 2025, शालिवाहन शक 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास अश्विन, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो, आजची पंचमी तिथी आहे. दुपारी 12 वाजून 4 मिनिटांनंतर षष्ठी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो, अनुराधा नक्षत्र आहे. रात्री 1 वाजून 8 मिनिटांनंतर ज्येष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो, प्रीती योग आहे. रात्री 11 वाजून 46 मिनिटांनंतर आयुष्मान योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो, बालवकरण आहे. दुपारी 12 वाजून 4 मिनिटांनंतर कौलव करणाला सुरुवात होईल आणि रात्री 1 वाजून 18 मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु मिथुन राशीत, शनिदेव मीन राशीत असणार आहे. सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. मित्रांनो, हा साडेसातीचा त्रास या राशींना किंवा या राशींच्या जातकांना होत आहे किंवा नाही हे आपल्याला ज्योतिषाकडे जाऊन कन्फर्म करून घ्यावं लागेल. मित्रांनो, जर शनी आपल्याला अशुभ असेल तर नक्कीच आपल्याला साडेसातीमध्ये त्रास होऊ शकतो आणि जर शुभ असेल तर घाबरण्याचे काही कारण नाही. मित्रांनो, शुभ शनी आपल्याला शुभच फळे देणार आहे. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे: सूर्योदय 6 वाजून 30 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 29 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा आपण जाणून घेऊया. यामध्ये अस्तंगत ग्रह सध्या बुध ग्रह हा 3 सप्टेंबर पासून अस्तंगत झालेला आहे. तो 30 सप्टेंबर पर्यंत अस्तंगतच असणार आहे. तसेच वक्री ग्रहांमध्ये सध्या शनी वक्री झालेला आहे. तो 13 जुलैपासून वक्री झालेला आहे. ते 28 नोव्हेंबर पर्यंत तो वक्रीच असणार आहे. तेव्हा हे दोन्ही ग्रह आपल्याला काय फळे देणार आहेत कुंडलीच्या माध्यमातून, जन्मकुंडलीच्या, हे आपण ज्योतिषाकडून जाणून घ्यावे मित्रांनो. मित्रांनो, आता या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि आज छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभोराज्ञ प्रवर्तमान सद्य ब्राह्मणो द्वितीय पदार्थे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाण शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी सहस्रानामध्ये विश्वासु नाम सहस्री दक्षिणायने शरद ऋतू अश्विन मासे शुक्ल पक्षे मंदवासरे अनुराधा नक्षत्रे प्रीती योगे बालवकर्णे पंचमी शवतीत वीरगोत्रात उत्पन्न मे कडप्पा मोपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 12 वाजून 4 मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेनंतरही आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीं त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 27 ऑक्टोबर दिनांक 1, 2, 8, 11, 12, 16 आणि 17. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 29 ऑक्टोबर दिनांक 2, 8 आणि 12. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 27 ऑक्टोबर दिनांक 2, 4, 8 आणि 12. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत ऑक्टोबर दिनांक 2, 8, 12 आणि 15. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 27, 29 ऑक्टोबर दिनांक 2, 4, 8, 12 आणि 13. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. यात उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी देखील कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाही मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा जर करायची असेल तर आपण देवी मातांची किंवा भगवान विष्णूची किंवा यांच्या अवतारांची आपण मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा, घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. पण एक नियम लक्षात ठेवा मित्रांनो, प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर मूर्ती म्हटली की अभिषेक आलास. या संबंधित देवतेचा अभिषेक आपल्याला दुसऱ्या दिवसापासून मूर्ती जागृत राहीपर्यंत आपल्याला संबंधित देवताचा अभिषेक घेणे गरजेचे आहे. आणि हे आपण जर करणार नसाल तर मग प्राणप्रतिष्ठित असलेली मूर्ती देखील खंडित मानल्या जाते आणि तिचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. तेव्हा योग्य तो काय आपण निर्णय घ्यावा मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या वेळेमध्ये काही मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कुठल्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने यापेक्षा वेगळा काही मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांगशुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये 5 रात्रीसाठी घटस्थापना आपण करू शकता आजपासून. जर आपल्याला प्रतिपदेपासून ते आतापर्यंत जमले नसेल घटस्थापना करायला तर काही कारण असतो. षष्टी श्राद्ध कर्म देखील आहे मित्रांनो. या षष्टी तिथीवर आपले वडील किंवा आई जर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त किंवा विरहित असे श्राद्धकर्म पंडिताच्या माध्यमातून करायचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा आणि अपराह्न काळामध्ये करा, तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, रात्री 1:08 घबाड योगाला सुरुवात होत आहे. हा अत्यंत शुभ योग असून मित्रांनो याचा आपण खात्रीने अनुभव घ्या मित्रांनो. जे काही काम कराल त्याचा दुप्पट तिप्पट फायदा आपल्याला होऊ शकतो मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करता येणार नाही. जे काही रेग्युलर आपण करत असाल तेच आपल्याला करावे लागतील मित्रांनो. राहू काळ सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांमध्ये अडथळे निर्माण करतो मित्रांनो. त्यामुळे आपण महत्त्वाची किंवा विशेष अशी कामे या 1.5 तासाच्या काळात करण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा आपल्याला अपयश येण्याची शक्यता राहणार मित्रांनो. इतर वेळेत करा जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.